तर मंडळी, तुम्ही जर का एखाद्या ठिकाणी प्रवास करत असाल किंवा कोणत्याही कामासाठी तुम्ही भरपूर वेळासाठी बाहेर गेला असाल आणि तुम्हाला कडकडीची भूक लागले आणि तुमच्याकडे दुसरं काहीच खायला नाही, तर अशा वेळेला जर का तुम्ही अशा पद्धतीने केलेला जर का लाडू तुमच्याजवळ ठेवला तर एक लाडू खाल्ल्यानंतर कमीत कमी तुम्हाला एक तास अजिबात भूक लागणार नाही. आणि लाडू तसे बनवायला एकदम साधे सोपे आहेत आणि साहित्य पण अगदी मोजकं लागतं. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर का ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. खमंग खुसखुशीत आणि भरपूर दिवस टिकणारे लाडू बनवण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता कढई घेताना जाड बुडाची कढई घ्यायची आहे की ज्यामुळे आपण ज्या वस्तू भाजणार आहे त्या व्यवस्थित खमंग भाजल्या जातील, त्या करपणार नाहीत. सुरुवातीला इथे मी दोन वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे अगदी मीडियम गॅसवरती दहा ते बारा मिनिट सतत हलवत हलवत भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे मस्त ब्राऊन रंगावरती जास्त डाग न लावता इथे आपण शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता ते बाजूला करून घेऊया. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर याच कढईमध्ये दोन वाटी आपण इथे मखाना घेतलेला आहे आणि मखानासुद्धा गॅस फ्लेम हाय किंवा लो न करता मीडियम गॅसवरती सतत हलवत एक दोन ते तीन मिनिट भाजून घेतल्यानंतर छान क्रिस्पी करून घ्यायचा आहे. इथे मखाना भाजण्यासाठी जास्त वेळ जात नाही, दोन मिनिट खूप होतात. आता यानंतर मखानासुद्धा या ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करायला ठेवायचा आहे. इथे शेंगदाणा आणि मखाना थंड झाल्यानंतर तुम्ही शेंगदाण्याची जर का साल काढायचे असतील तर तुम्ही काढू शकता, पण मी अशाच प्रकारे इथे शेंगदाणा वापरणार आहे. अगदी थोडं थोडं करून इथे शेंगदाणा आणि मखाना मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. इथे शेंगदाणा मखाना पावडर तयार झालेले आहे. दळताना दरदरीत दळायची आहे, एकदम बारीक पावडर करायची नाही, कारण आपण गुळासोबत सुद्धा एकदा मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. इथे पावडर एकदम अर्धा किलो झालेली आहे. त्याच प्रमाणामध्ये अर्धा किलो इतका गूळ घेतलेला आहे. आता गूळ आणि पावडर एकत्र करून थोडं थोडं करून आपण मिक्स करून घ्यायचं आहे की ज्यामुळे एकदम एकजीव होईल. त्यासोबत इथे गूळ घेत असताना मऊ गूळ असतो तो घ्यायचा आहे आणि सेंद्रिय गूळ घेतला तर लाडूला चव पण एकदम छान येते. तर इथे मी सेंद्रिय गूळ वापरलेला आहे. यानंतर हे मिश्रण मिक्सरमधून अगदी अर्धा मिनिट एवढं फिरवून घ्यायचं आहे. तर एकदम एकजीव इथे असं मिश्रण तयार झालेलं आहे आणि इथे पाहू शकता की अलगद लाडू वळता येईल एवढासा ओलसर पण आहे. तर अशा प्रकारे सगळं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
इथे लाडूचं सारण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. जरी मिक्सरमधून दोन ते तीन वेळा फिरवून घेतलं असेल तरी एकदम फाईन पावडर झालेले नाही, असं दाणेदार असं इथे टेक्स्चर राहिलेलं आहे. आणि अशाच प्रकारे जर का लाडूचं टेक्स्चर असेल तर ते खायलासुद्धा छान लागतं. तर अगदी थोडं थोडं करून सुरुवातीला शेंगदाणे आणि मखाने बारीक करून घ्यायचे आणि नंतर त्यामध्ये थोडं थोडं करून गूळ घालून एक ते दोन वेळा फिरवून घ्यायचं किंवा पल्स मोडमध्ये जर की तुम्ही हे काम केलं तरीसुद्धा एकदम छान टेक्स्चर येईल. तर इथे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये आवडीप्रमाणे वेलची सुंठ पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे थोडं जायफळ पावडरसुद्धा घातली तरी गूळ घातल्यामुळे जायफळ पावडरमुळे छान असा इथे स्वाद येतो. तुम्ही या स्टेजलासुद्धा लाडू वळले तरीसुद्धा एकदम लाडू गोल गरगरीत येतात आणि अजिबात सुटत नाहीत. पण अजून या लाडूची पौष्टिकता वाढण्यासाठी इथे आपण घरचं साजूक तूप वापरणार आहोत. आणि ज्या लोकांना जेवणासोबत किंवा असंच तूप खायला आवडत नाही त्या लोकांसाठी ही आयडिया एकदम उत्तम आहे की लाडूमधून तूप खाल्ल्यासारखं वाटत नाही किंवा त्याचा जो स्मेल असतो तो सुद्धा आपल्याला जाणवत नाही आणि आपोआप तूप खाल्लं जातं. तर इथे मी दोन ते तीन चमचा तूप घालणार आहे. तूप घातल्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे. तूप प्रत्येक कणाला लागलं पाहिजे याची खात्री घ्यायची आणि एक पाच सहा मिनिट छान असं एकजीव करून घ्यायचं आणि यानंतरच लाडू बांधायला घ्यायचे आहेत. या ठिकाणी लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता लाडू बांधून घेऊया. तर मंडळी इथे पाहू शकता की अलगद हातामध्येच घेतल्यानंतर सुद्धा कुठल्याही प्रकारचा पाक नाही, तरीसुद्धा लाडू एकदम अलगद हाताने बांधले जात आहेत. इतके साधे सोपे हे लाडू आहेत. तर मंडळी अशा प्रकारे सगळे लाडू छान असे बांधून घ्यायचे आहेत. तर मंडळी हे बघा, अर्ध्या तासात तयार झालेले हे लाडू अर्ध्या किलोचे आहेत आणि एकदम तीस ते बत्तीस एवढे लाडू तयार झालेले आहेत आणि लाडू बांधायला सुद्धा अगदी पाच ते सहा मिनिट लागलेले आहेत. एकदम झटपट तयार होणारे इथे लाडू तयार झालेले आहेत. आणि हे तयार झालेले लाडू अगदी आरामात तीन महिने एकदम रूम टेम्परेचरवरती टिकून राहू शकतात. तर मंडळी कशी वाटली माझी साधी सोपी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि अशा छान छान साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या Home Cooksला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता मंडळी भेटूया आता अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.